नमस्कार. तुम्ही रोज ऑफिसेसमध्ये काम करताय, डेडलाईन्स कंप्लीट करताय, पण तरी काय होतंय, काहीतरी मिसिंग असल्यासारखं वाटतंय की नाही? प्रमोशन पण डिले होतंय, डिरेक्शन नसल्यासारखं वाटतंय, उदास वाटतंय आणि मोटिवेशन कुठेतरी हरपल्यासारखं वाटतंय. तर काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला माहिती आहे का? प्रॉब्लेम आहे क्लिअरिटी ऑफ करिअर गोल्स. मी परत सांगतो, प्रॉब्लेम आहे क्लिअरिटी ऑफ करिअर गोल्स. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे, समजवणार आहे की सक्सेसफुल जर तुम्हाला व्हायचं असेल तर फक्त लकवरती डिपेंडंट नाही व्हायचे, प्लॅनिंगवर डिपेंडंट राहा. आणि त्या प्लॅनिंगचा पहिली स्टेप, त्या प्लॅनिंगची पहिली स्टेप म्हणजे करिअरचं गोल सेट करा. तर करिअरचं गोल कसं सेट करायचं आहे, एक वर्किंग प्रोफेशनलसाठी व्हिडिओ आहे. जर तुम्ही कुठला जॉब करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये शिकणार आहोत यशस्वी होण्यासाठी करिअर गोलचे जे आहे ते सेटिंग कसं करायचं. तर तुम्ही एक जर फ्रेशर असाल किंवा मिड लेवल मॅनेजर असाल किंवा सिनियर असाल तर हा व्हिडिओ जसं म्हणलं मी तुमच्यासाठी आहे. गोल सेटिंगसाठी काय काय मॉडेल्स आहेत ते आज आपण बघणार आहोत. भारतीय प्रोफेशनल, भारतीय ऑफिसेसमध्ये कोणकोणते मिस्टेक्स आपण करत असतो ते आपण बघणार आहोत आणि कसं तुमचं गोल सेटिंगने तुमचं प्रमोशन होईल, शिकण्याने कसं तुमचं प्रमोशन होईल त्याच्याबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. चला तर मग सुरू करूया. करिअर गोल सेटिंग म्हणजे फक्त मला पुढे जायचंय, मला एक दिवस काहीतरी करायचंय, मी एक दिवस खूप मोठा होईल असं नसतंय. This is not career goal. तुम्हाला काय एक्झॅक्टली हवं आहे एक्झॅक्ट डिफाईन करणं म्हणजेच करिअरचं गोल सेटिंग असतं. त्यासाठी तुम्हाला वर्ल्डमध्ये काही प्रूव्हन मॉडेल्स आहेत ना, त्याच्यावरती आपण आज बोलूया. तर सगळ्यात फेमस आणि इम्पॉर्टंट मॉडेल आहे स्मार्ट गोल्स. बघा, स्मार्टचं स्पेलिंग काय, S M A R T. S stands for specific, म्हणजे जेही तुम्ही गोल निवडतात स्पेसिफिक असलं पाहिजे, हवाई हवाई नाही. एक दिवस मी खूप मोठा होईल, अरे कधी? स्पेसिफिक. ह्या स्पेसिफिक वर्षी माझं पाच वर्षापर्यंतचं गोल आहे, स्पेसिफिक. दुसरं मेजरेबल, तुम्ही जेही ठरवताय त्याचं मोजमापन करता आलं पाहिजे, मेजरेबल असलं पाहिजे ते. तिसरं ए म्हणजे अचिवेबल, उगाच काहीतरी हवाई हवाई बोलू नका, अचिवेबल पाहिजे. A stands for achievable. R म्हणजे रेलिव्हंट पाहिजे, इररेलिव्हंट नाही, काहीतरी काहीतरी हवेतच बोलताय, रेलिव्हंट पाहिजे. आणि टी म्हणजे टाइम बॉन्ड असलं पाहिजे, म्हणजे त्याची डेडलाईन फिक्स असली पाहिजे, त्याचा टाईम तुम्ही ठरवता तुम्हाला आला पाहिजे. उदाहरणामध्ये मला एक बेटर जॉब पाहिजे, हे गोल कसं आहे बघा, एकदम जनरलाइज गोल आहे, असं गोल नको आहे आपल्याला. त्याच्याऐवजी स्मार्ट गोल कसं असेल, त्याचं व्हर्जन स्मार्ट गोलचं, पुढच्या सहा महिन्यामध्ये प्रोजेक्ट मॅनेजमेंटचं सर्टिफिकेट मी कंप्लीट करेल, तो कोर्स मी कंप्लीट करेल आणि एक्झिस्टिंग कंपनीमध्ये प्रोजेक्ट मॅनेजरचा रोल मिळवायचा आहे, हे माझे गोल आहे. बघा ह्याच्यामध्ये कसं आहे, एक्झॅक्ट आहे, मेजरेबल आहे, टाइम बाउंड आहे, सहा महिन्याचं मी बोललो, आणि ॲक्शनेबल पण आहे, अचिवेबल पण आहे. ह्याला स्मार्ट गोल म्हणतात. तर ज्याही वेळेस तुम्ही गोल सेट करतायत, पहिलं मॉडेल आहे आपलं स्मार्ट गोल. दुसरं ओ के आर म्हणून मॉडेल आहे, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह आणि की रिझल्ट्स. तर ऑब्जेक्टिव्ह सेट करणे आणि की रिझल्ट्सला ट्रॅक करणे. बघा गुगल सारख्या ज्या मोठ्या कंपन्या आहेत ना, ते असं करत असतात. कसं करतात बघा, ऑब्जेक्टिव्ह सगळ्यात आधी ऑब्जेक्टिव्ह ठरवायचा. क्लायंट सॅटिस्फॅक्शन इम्प्रूव्ह करायचं आहे माझं ऑब्जेक्टिव्ह आहे. पुढच्या येणाऱ्या दोन वर्षामध्ये क्लायंट सॅटिस्फॅक्शन इम्प्रूव्ह करायचं माझं गोल आहे. मग आता नुसतंच ऑब्जेक्टिव्ह आहे, पण मग की रिझल्ट काय, म्हणजे नेमकं कुठल्या एरियामध्ये ते कळेल की क्लायंट सॅटिस्फॅक्शन वाढलंय. तर की रिझल्ट काय असेल, customer rating four point five मला पर्यंत पोचवायची आहे आणि वीस टक्के मला फास्टर सर्व्हिस द्यायची आहे कस्टमर्सला आणि दोन नवीन टेस्टिमोनियल्स मला रेकॉर्ड करायचे आहेत. तर हे मॉडेल तुमच्या इंडिव्हिज्युअल ग्रोथसाठी कंपनीसाठी एक मिशन देऊन जातं, त्या दोन्हींना अलाईन करतं. तर गोल सेटिंग करताना ऑब्जेक्टिव्ह सेट करणे आणि त्याच्यानंतर तो जो की रिझल्ट एरिया आहे त्याच्यावरती काम करणे. तिसरं मॉडेल पण फार फेमस आहे, GROW Model ज्याला आपण म्हणतो. ग्रोचा फुल फॉर्म जो आहे गोल, रियालिटी, ऑप्शन्स आणि विल. बघा तुमचं गोल काय आहे, आत्ताची रियालिटी काय आहे, आत्ता तुम्ही कुठे आहात, काय काय ऑप्शन्स तुमच्यासमोर आहेत आणि एक्झॅक्ट ॲक्शन प्ले काय आहे, त्याचं हे कॉम्बिनेशन आहे. हे कोचिंग मॉडेल आहे जे तुम्हाला सेल्फ डिस्कवरीमधून क्लॅरिटी देण्याचा प्रयत्न करतं. चौथं मॉडेल जे आहे वूप मॉडेल आहे, W O O P method, म्हणजे विश, आउटकम, ऑब्स्टॅकल आणि प्लॅन. विश म्हणजे काय बघा, एक्झाम्पल माझं विश आहे की सर्टिफाईड डेटा ॲनालिस्ट मला बनायचं आहे, तर मग हे विश झालं. दुसरं आउटकम, त्याचं आउटकम काय, मला एक नवीन जॉब हवी आहे सर्टिफाईड झाल्यानंतर. आउटकम काय, विल काय बघा, सर्टिफाईड डेटा सायन्स बनायचं आहे. आउटकम काय, ते सर्टिफिकेट मिळाल्यानंतर मला एक बेटर सॅलरीवाली जॉब हवी आहे. आणि तिसरं मग ऑब्स्टॅकल काय त्याच्यामध्ये आहेत बाबा, मला ते अचीव करण्यासाठी काय ऑब्स्टॅकल येतात, काय आडवं येत आहे, तर टाईम अँड मनी मला आडवं येत आहे, तर त्याचं टाईम अँड मनी. आणि मग प्लॅन, म्हणजे शेवटचं प्लॅन, मग ह्याच्यासाठी मी काय करू शकतो, प्लॅन करायचं आहे डेली एक तास मी अभ्यास करेल आणि दुसरं एक better E M I plan हा कोर्स करण्यासाठी मी फाइंड आउट करतोय. तर हे एक मॉडेल आहे, वूप मॉडेल जसं मी म्हणालो. या मॉडेलमध्ये पॉझिटिव्ह थिंकिंग सोबत रियालिटीला पण कन्सिडर केलं जातं. मित्रांनो, या चार मॉडेल्समधून तुम्ही तुम्हाला कोणती स्टाईल फिट होतीये बघा आणि त्या मॉडेलवरनं तुम्ही गोल सेट करण्याचा प्रयत्न करा. पण लक्षात ठेवा, मॉडेल वापरता आलं पाहिजे, नुसतंच समजून नाही, त्याला ॲक्च्युअल डीपमध्ये वापरता आलं पाहिजे, कारण की वेगळ्या वेगळ्या मॉडेलमधूनच वेगळे वेगळे रिझल्ट्स आपल्याला मिळत असतात. आता आपण बघितलं गोल सेटिंगसाठी कोणते चार मॉडेल्स आहेत ते बघितलं, पण बरेच लोक हे प्रोसेस करताना पन्नास टक्के चुकून बसतात, सगळं काहीतरी मेस करून बसतात, अर्धवट समजून बसतात. वर्किंग प्रोफेशनल्स काही चुका करतात गोल सेट करताना, त्या चुका आपण बघूया. पहिली चूक ते करतात की मुळात गोलच नसणे. Let see वाला ॲटिट्यूड बघून घेता येईल, मला काहीतरी चांगलं करायचं आहे पण let see, असं काहीतरी बोलणं म्हणजे गोलच नसणं. फक्त डेली काम करायचं आणि इयरली अप्रेझलची वाट बघायची, काहीतरी चांगलं होणार होणार होणार, देव माझ्यावरती प्रसन्न होणार होणार होणार, ही स्ट्रॅटेजी मुळात कामाची नाही, हे असं करू नका. पहिलं गोल नसणे हे फार घातक असू शकतं. दुसरं शॉर्ट टर्म थिंकिंग ओनली, म्हणजे फक्त तात्पुरता विचार करणं, आजचा विचार करणं, फक्त नेक्स्ट इन्क्रीमेंट पुरता विचार करणं, नेक्स्ट जॉब पुरता विचार करणं, दूरचा विचार न करणं. हे असं जर तुम्ही करत असाल लॉंग टर्म तुम्हाला त्याचा फायदा होणार नाहीये. तुम्ही प्रमोशन तर मिळवाल, तुमचे मोठे ड्रीम्स मात्र कधी पूर्ण होणार नाही. तिसरी चूक काय करतात, दुसऱ्यासोबत कम्पेअर करून गोल हे तुम्ही ठरवतात, स्वतः तुम्ही कोण आहात ते विसरून जातात. बऱ्याचदा बॅचमेट जे असतात, अरे बॅचमेटला ऑन साईट जॉब मिळाला, अरे बॅचमेट त्या टी सी एस कंपनीत गेला, अरे तो इन्फोसिसमध्ये गेला, म्हणून मला पण ते हवं आहे. लिंक्डइनवर सगळ्यांनी सिनियर सिनियर असं लिहायला चालू केलं आहे, पण मी अजून ज्युनियरच राहिलो आहे. हे असे काहीतरी फालतू कम्पॅरिझनमध्ये जाऊन बसू नका. काय होईल की जे आहे हातात ते पण तुम्ही गमावून बसाल आणि गोल सेटिंग तर बाजूलाच राहिली. चौथी मिस्टेक तुम्ही करतात स्किल डेव्हलपमेंटचे गोलच नसणे. कारण की काहीतरी अचीव करायचं तर तुम्हाला स्किल डेव्हलप करावी लागेल ना. जॉब मिळाला की बरेच जण लर्निंग थांबवून देतात आणि त्यांना वाटतं ते इंजिनिअरिंग जे केलंय, ग्रॅज्युएशन जे केलंय तेवढंच शिकण्याची गरज आहे. मुळात होतं काय, पहिला जॉब लागला, सहा महिने आठ महिने झाले, शिकत तर नवीन काहीच नाही आहेत, पण त्यांना वाटतं ग्रोथ का होत नाही, ग्रोथ का होत नाही. अरे लर्निंग should never stop. मोठे मोठे महान लोक म्हणून गेले तरी पण लर्निंग थांबली आहे, अपस्किल करत नाहीये, फार बेकार आहे. सगळ्या ज्या मिस्टेक्स आहेत ना, तुम्ही ह्या मिस्टेक्स करत बसू नका. गोलचे जे चार मेथड सांगितलेत ते लिहून घ्या, असाइनमेंट सॉल्व्ह करा आजच, आणि कोणती स्टाईल तुम्हाला सूट होते ना त्याच्यावरती फोकस करा. आता गोल कसं सेट करायचे ते मॉडेल्स मी सांगितले, काय चुका तुम्ही केल्या ते मी सांगितलं. आता मी तुम्हाला सांगतो गोल सेटिंग केलं की ॲक्च्युली फायदे काय होतात बघा. पहिला फायदा हा होतो की फोकस आणि डेली मोटिवेशन तुम्हाला मिळायला लागतं. सकाळी उठल्यापासून तुम्हाला माहीत असतं की मला करायचं काय आहे, तुमची एनर्जी त्याच्यामुळे कुठे पण डिस्ट्रॅक्ट होत नाही. तुम्हाला करायचं काय आहे ते माहीत असल्यामुळे तुम्ही जबरदस्त काम करत असता. तुम्हाला माहीत असतं तीन महिन्यामध्ये मला पंधरा टक्के सेल्स ग्रो करायचा आहे, त्यामुळे तुम्ही त्याच्या मागे धावत जातात. गोल नसल्याने काय होतं, माहितीच नसणं, जे हातात काम येईल ते तुम्ही करत जातात. दुसरं, बेटर करिअर डिसिजन्स तुम्ही घेऊ शकतात. ऑफर आली की विचारता की हे ऑफर माझं गोलला सपोर्ट करतो का, कारण नाही तर मग गोल नसेल तर काय होतं, अरे ह्या कंपनीची ऑफर आली चला तिकडे, अरे ह्या कंपनीची ऑफर आली चला तिकडे. पण ॲक्च्युली तुमचं गोलला ती ऑफर मॅच करते का, तुम्हाला जे लाँग टर्म अचीव करायचं आहे त्याच्यासाठी ते मॅच करतं का? चार दोन रुपये उगाच एक्स्ट्रा मिळाले म्हणून तुम्ही डिस्ट्रॅक्ट होत नाही. बेटर करिअर डिसिजन घेऊ शकतात जर तुम्हाला माहीत असतं की लाँग टर्ममध्ये मला करायचं काय आहे. तिसरं, स्ट्रॉंगर परफॉर्मन्स. म्हणजे रिसर्च सांगतो की जे लोक स्पेसिफिक असतात, चॅलेंजिंग गोल्स घेतात ना, त्यांचा जो रिझल्ट असतो तो शंभर टक्के वाढलेला दिसतो. म्हणजे जबरदस्त पद्धतीने त्यांचा परफॉर्मन्स वाढताना आपल्याला बघायला मिळतो. चौथं, अकाउंटेबिलिटी आणि ओनरशिप. गोल तुम्ही लिहिलं तर तुम्ही त्याला रिस्पॉन्सिबल होतात. तुम्हाला वाटतं की ही माझ्या हातात जबाबदारी आहे. तुमचा बॉस पण तुम्हाला सिरियसली घ्यायला लागतो, कारण तुम्ही तुमच्या ग्रोथवरती भर टाकली आहे, दिसायला लागतं तुमच्या बॉडी लँग्वेजमधनं की रिस्पॉन्सिबल आहे. पाचवं, कंपनी विजनसोबत तुम्ही अलाईन होतात. तुमचे गोल कंपनीच्या गोलसोबत अलाईन झालेले असतात, मग ते प्रोजेक्ट तुम्हाला मिळतात, विजिबिलिटी तुम्हाला मिळते आणि लिडरशिपसाठी सुद्धा चान्स तुम्हाला मिळतो. सहावं, कॉन्फिडन्स आणि लाँग टर्म रेझिलन्स. गोल मिळालं की कॉन्फिडन्स मिळतो, गोल मिस झालं तर पाथ तुम्ही चेंज करून बसतात. त्यामुळे कॉन्फिडन्स जो तुम्हाला मिळतो गोल सेटिंगमुळे त्याची एक वेगळीच मजा असते. तर मुळात गोल सेटिंग म्हणजे फक्त पेपरवर प्लॅनिंग नाही, हा एक बेसिकली माइंडसेट आणि आहे ज्याने तुम्ही तुमच्या करिअरचं स्टेअरिंग तुमच्या हातामध्ये घेतात. So it is very important to set the goals. आपण भारतीय कल्चरमध्ये एक गोष्ट सहज शिकलो की चांगलं काम करा, प्रमोशन आपोआप मिळेल, चांगलं काम करा, प्रमोशन आपोआप मिळेल, बॉसला कळेल मी डिझर्व करतो. तर my dear friends, तुम्हाला करायचं काय, तुमचं एक क्लिअर गोल सेट करा, त्याला लिहून काढा, त्याच्या टाइम फ्रेम सेट्स करा, मंथली एक वेळा तरी त्याचा रिव्ह्यू करा, मेंटॉरकडे ते शेअर करा, फीडबॅक्स घेऊन त्याला रिफाईन करा. जर तुम्हाला तुमच्या ऑर्गनायझेशनमध्ये एक पॉवरफुल गोल सेटिंग वर्कशॉप घ्यायचा असेल, लिडरशिपबद्दल काय वर्कशॉप घ्यायचा असेल, टीम अलाइनमेंटबद्दल घ्यायचा असेल, परफॉर्मन्सबद्दल घ्यायचा असेल, तर मला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा and let's have a training session together. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.